Hello, hi, hello hello, hi hi. चला, आज एक गमतीदार मस्त अभ्यास शिकायचा आहे आपल्याला. शिकणार सगळे? चला, फळ्यावरती काय लिहिलंय बघा जरा, मोजा. Very good. जरा एकदा जोरात टाळ्या वाजवा तुमच्यासाठी. असं करा, शाबास, व्हेरी गुड. आता इकडे तुम्हाला काय दिसतंय बरं? गोल गोल दिसतायत का सगळ्यांना? आणि गोलमध्ये काय लिहिलंय बरं? 1 2 लिहिलेत की नाही 10 पर्यंतचे अंक. आता तुम्ही यायचं आहे आणि जसं तुम्हाला सांगितलं होतं मी की गोलमध्ये जेवढा अंक असेल तेवढ्या रेषा द्यायच्या. चला, सगळ्यात पहिलं कोण येते? आयुष मस्कर. गुड बॉय आहे, मस्त मांडी घालून बसलाय. मी करत नाही, मी जो बोलेल त्यांना मी बोलवतच नसते पुढे. तोंडाला कुलूप लावायचं आणि फक्त हात वरती करायचा. खडू घे बेटा तिथून. चला, पहिल्यांदा सांगायचं मला. आयुष तू हे बघ, किती आहेत हे आयुष? किती आहेत? आजोबाची काठी किती? 7 आहेत. असा गोंधळ नाही करायचा, शांतपणे बघायचंय. किती? आजोबाची काठी. Very good. किती आहेत?
8, 8,
चला, किती रेषा देणार? छान.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8,
अरे किती आहेत ते? 8 आहेत तर 8च रेषा देणार ना? किती आहेत ते? मग झाले की बरोबर. चला, जोरात टाळ्या वाजवा आयुषसाठी. छान. चला नेक्स्ट कोण बरं? कोणाला बोलूया बरं? छायाला बोलूया. चला छाया. छाया मला सांगा आता हे किती आहेत छाया? जोरात बोल, बरोबर बोलते, बोल. किती आहेत? जोरात बोल ना मग.
9, 9, 9, 9,
अजून जोरात, खूप जोरात, अजून जोरात, अजून जोरात. तुम्हाला काय सांगितलं मी? आपला पत्रा उडाला पाहिजे इतका जोरात, धडधड धडधड झाला पाहिजे. चला किती?
9,
हा, आता कसा आवाज आला खणखणीत. चला मग किती रेषा मारणार आता छाया? किती रेषा देणार?
9,
9 रेषांचा सूर्यबाप्पा करणार छाया आता. चला घ्या खडू आणि आवाज खणखणीत.
1, 2, 2.
3, 4, 5, 6, 7, 8, 9.
झाले ना 9? 9 झाले की थांबायचं. जरा जोरात टाळ्या वाजवा छायासाठी. ह्या जोरात आहेत, ह्या टाळ्या जोरात आहेत. Very good, well done. चला नेक्स्ट. चल छाया, नेक्स्ट कोण येत आहे? कोण बरं, कोण बरं? कार्तिक. कार्तिक. चला बघूया कार्तिक बरोबर अंक वाचतो का? कार्तिक कुठला अंक घेतो तू? किती आहेत ते? 10 घेतले बघा कार्तिकने. बघू बरोबर रेषा देतो का? 10. जोरात टाळ्या वाजवा कार्तिकसाठी. चला कोण बरं येते आता? कोण बरं येते? कोण बरं येते? पवित्रा. पवित्रा नाही, वेदना आहे, वेदना. चल वेदना. चला वेदनाकडे द्या खडू. मी करणाऱ्याला मी सांगत नाही, माहिती आहे ना? किती आहे वेदना? बघा वेदना किती हुशार आहे, सोप्पा सोप्पा अंक निवडलाय. किती निवडला तिने? एक दिली का एक रेषा? आणि बोलली पण नाही. बोलायचंय ना रेषा दिल्यावर. आवाज. चला टाळ्या वाजवा वेदनासाठी. नाही, निशाने टाळीच नाही वाजवली, लगेच मी मी केलं. टाळ्या नाही वाजवत त्याला पण नाही सांगणार, आणि नीट बसत नाही त्याला पण नाही सांगणार. चला आता कोण येते? चला निशा. सगळ्यांना देणार आहे चान्स. निशा कोणता अंक देते तू बघ, निवडते. किती आहे निशा ते? एक आहे तो, एक आहे. चावी पहिले आतमध्ये घाल, चावी ठेवून दे पटकन. किती आहेत सांग. एक आहेत का ते? एक कुठे दाखव मला. सगळे अंक बघून दाखव. एक कुठे आहे? कुठे दाखव, नीट दाखव. मग तो एक आहे, मग तू वरती कसं काय एक म्हणते? किती आहेत ते? तुला कोणता अंक ओळखतो याच्यामध्ये बघ, कोणता अंक ओळखतोय सांग. ठीक आहे, मला हे सांग किती आहेत, किती आहेत?
किती आहेत ग? हा, हे बघा, ऐका, तुला उत्तर पण द्यायचंय ना, अंक पण नाही ओळखत, मग आता काय करायचं? किती आहेत? हा, तू याला एक सांगते आणि हा पण एकच सांगते, हे दोन्ही सारखे दिसतात का तुला? बघ बरं. मग एक कसं काय सांगते तू? अर्धा चंद्र काढूया, तसाच दुसरा जोडूया, झालेल्या अंकाला, तुम्ही नका सांगू, झालेल्या अंकाला किती?
3,
मग लक्ष दे, तरी पण असं करते. मग किती येते?
3,
3. चला, किती रेषा देणार?
3,
चला जोरात बोलायचंय आणि दे रेषा, चल बोल ना एक.
1, 2, 2, 3.
Very good. टाळ्या वाजवा निशासाठी सगळ्यांनी. Very nice. लक्ष द्यायचं बेटा. मी म्हणणाऱ्याला सांगणार आहे का मी? मांडी घाला, घाला मांडी पटकन, फक्त हात वरती, सरळ मांडी आणि हात वरती. चला बोलूया आपण आता अक्षय. जो मांडी घालून सरळ हात करणार त्याला बोलवणार मी. चला अक्षय. हा 4 का? थांब ना, मी तुला सांगते. हे किती आहेत? हे किती आहेत सांग मला. याला काय म्हणायचं ते सांग. तिकडे मोजून सांगत आहे का? किती आहेत सांग, चल मोजून सांग, चल. किती? चला 6. आता किती रेषा देणार? चला 6 रेषा देतोय अक्षय. बघूया कसा काढतो आवाज. बापरे, ओरडायचं नाही.
6,
ओ ए, ओरडू नका, सावकाश.
8,
अंश ओरडतोय तू. थांब तू, थांब ना, ऐकू ना गंमत काय करतोय बघू ना तो. त्याला समजतंय का बघू ना आपण. अक्षय, अक्षय, अक्षय बेटा, अक्षय काय झालं? काय झालं अक्षय? अक्षय काय झालं?
अक्षू बाबू क्या हो गया? काय केलंय तू, समजलं का तुला? अक्षय, अक्षय इकडे बघ, तू काय केलं समजलं का तुला की नाही समजलं? हे किती आहेत मला सांग पहिलं, हे किती आहेत? हा अंक किती आहे ते सांग. किती आहे अंक? किती आहे अंक सांग. अक्षय इकडे बघ ना तू, किती आहे? तू आताच सांगितलं होतं मगाशी, किती आहे? तिकडे मोजून बघ किती आहे. चल 6. मग तुला रेषा किती द्यायच्यात? मग तू किती दिल्यात? ओ ये क्या कर दिया. हा म्हणजे समजलं तुला आहे ना. आता बघ बरोबर आहेत का, परत मोज एकदा, जोरात मोज, मुलांना पण मोजायला सांग.
1, 2, 3, 4, 5, 6,
समजलं? हा चला जोरात ट्राय वाजवा अक्षयसाठी.